सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Kharepatan ते झाराप मुंबई गोवा महामार्गावर सध्या धुळीचं साम्राज्य पसरलंय. गेले वर्षभर सुरू असलेल्या कामाच्या धुळीमुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्यांना मात्र त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम मोठ्या वेगाने सुरू आहे. रस्ता होणे ही काळाची गरज आहे, मात्र तो करताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये याची दक्षता घेणे हेही कर्तव्य आहे. मात्र येथे दक्षता घेतलेली दिसत नाही. दररोज या रस्त्याने ये जा करणारे कर्मचारी, रस्त्याबाजूची घरे यांना या धुळीमुळे सर्दी, अस्थमा अशा रोगांचा सामना करावा लागतोय. लहान मुलांना तर याचा त्रास खूपच होऊ लागलाय. धुळीमुळे संध्याकाळच्या वेळी समोरचे दिसणेही फार कठीण होते. याबाबत दुचाकीधारक व चारचाकीधारकांनी आपल्या व्यथा अखेर सिंधुदुर्ग लाईव्हकडे बोलून दाखवल्या.
ऑपरेशन झालं आहे माझ्या नाकाचं आणि धुळीचं म्हणजे ॲलर्जी आहे. ते वाती घालून इथपर्यंत ऑपरेशन केलेलं आहे, त्यामुळे मी कपड्याचं नाकाचं तोंड बांधून येते. कपड्याचं ते वाटत लागते, पण आरशेसुद्धा संपूर्ण हे होतात, पूर्ण म्हणजे धुळीने माखतात. ऑफिसमध्ये गेल्यानंतर हा अवतार सगळा असा आहे, त्याचीही लाज वाटते. आणि घरी गेल्यानंतर दररोज एक एक्स्ट्रा काम, कपडे तर धुवावे लागतात, पण ह्या खड्ड्यातून रात्री जेव्हा आठ नऊ वाजता ड्युटी करून येतो, हे खड्डे असे असल्यामुळे काहीच समजत नाही की आता मी घरापर्यंत सुखरूप जाणार की नाही जाणार. कारण पाठीमागे मोठी फोर व्हीलर असते, ट्रक किंवा लक्झरी, ते जोरात हॉर्न मारतात. मग भीती वाटते की फास्ट पळालो तर खड्ड्यात पडणार आणि गाडी खाली जाणार. स्लो राहिलं तरी टेन्शन येतं इनडायरेक्टली की काय करू म्हणून. आणि आम्हाला थंब रजिस्ट्रेशन आहे, मी कलेक्टर ऑफिसला जॉब करते, त्यामुळे थंब रजिस्ट्रेशनमुळे वेळेत पोचणं हे आमच्याकडे गरजेचं असतं. अशी आमची परिस्थिती.
होतो की कितीतरी इथे खड्ड्यामध्ये पाणी असतं आणि गाडी स्लिप होते, असा प- प्रश्न रोजचा होतो. काळोख झाला तर समोरचं काही धुळीमुळे दिसत नाही किंवा पाव उशिरा आता एक तर निवडणूक आहे आम्हाला, मी कलेक्टर ऑफिसला असल्यामुळे, आणि त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम भरपूर जाणवतो. इतकं की गाडी स्लिप होण्याची भीती वाटत होती की पडायला होईल कुठे ते.
शक्यता असते. एकूणच काय, ह्या कलेक्टर ऑफिसला दररोज कामाला जाणारे आहेत. पाणी मारलं तर भरपूर मारतात की ज्याच्यामध्ये गाडी स्लिप होते आणि नाही मारलं तर एवढी धूळ असते की समोरचं दिसतही नाही, असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे आणि त्याचा त्रासही त्यांना सहन करावा लागलेला आहे.
चला.
हा रस्ता करताना सुद्धा आपण जर बघितलं तर सगळे नाले नदी बुजवून टाकले आहेत. ह्या लवकर पाऊस लागला तर ह्या सगळी माती नाल्यात जाणार आणि नाले बुजणार आहेत. कुडाळची नळयोजना ही नदीच्या पाण्यावरची नळयोजना आहे आणि तिथे हे भंगसाळ पूल बांधताना जर बघितलं तर संपूर्ण त्यांनी नदी बुजवली आहे आणि गाड्या सुरू केल्या आहेत. हे मी जिल्हाधिकाऱ्यांच्याही लक्षात आणलं. त्यांनी मला पत्र पाठवलं की कार्यकारी अभियंत्यांना आम्ही तसं मार्गदर्शन केलं आहे की ती माती काढण्यासाठी. तर ती लवकर काढली तर ठीक आहे, नाही काढली तर पुढे आमच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. गाड्यांच्या काचा बंद करून, मी कधी आयुष्यात काच बंद करून गाडी चालवली नाही, काच बंद करून चालावं लागतं आहे, कारण धुरळा आत जातो आहे, चिखल आत उडतो आहे आणि याच्यावर कोणाचाही प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा लक्ष नाही, हे माझं दुःख आहे.
नानांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे की धुरळ्यामुळे आणि पाण्यामुळे दोन्हीमुळे त्रास सहन करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जे सांगितलेलं आहे की भंगसाळ नदीवरती, ज्याच्यावरती अख्ख्या कुडाळ शहराची पाणी पुरवठा योजना अवलंबून आहे, त्या नदीपात्रामध्ये दिलीप बिल्डकॉनने मोठा भराव टाकलेला आहे आणि भविष्यामध्ये पाण्याची तर टंचाई किंवा पाण्याची पाण्याचा तुटवडा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना हा जो काही भराव टाकलेला आहे तो आजूबाजूच्या घरांमध्ये जाऊन पावसामुळे तिथे चिखलाचं साम्राज्य होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये, असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे.
अ, समोरचं काय दिसत पण नाही आणि हे र लोक रस्त्यावर पाणी आत्ता दिसतंय हे, नाहीतर एरवी केव्हा रस्त्यावर पाणी पण मारलेलं नसतं. आणि मोठे ट्रक वगैरे गेल्यावर सगळं मग सगळा धुरळा एवढा होतो की अ, मोठ्या माणसाला पण इन्फेक्शन होतं आहे.
जर पाणी मारलं तर कधीतरी मारतात, परंतु आज मारलेलं आहे आणि एरवी कधी पाणी मारतच नाही असं मत यांनी व्यक्त केलेलं आहे. यांच्याबरोबर दोन लहान मुलं आहेत. मोठ्या माणसाला त्या धुरळ्याचा त्रास होतो तर लहानांना का होणार नाही, असंही त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. एकूणच या धुरळ्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना किती त्रास सहन करावा लागतोय हे आपण त्याचं उदाहरण बघत आहात. प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं आहे, परंतु एक कॉमन आहे की धुळीमुळे प्रत्येकाला ॲलर्जी, सर्दी, अस्थमा यासारख्या न असलेल्या रोगांना सामोरं जावं लागतंय.
या संदर्भात जिल्हा रुग्णालयाचे कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी सिंधुदुर्ग लाईव्हला माहिती दिली.
मुंबई गोवा महामार्गाचं काम, चौपदरीकरणाचं काम गेले वर्षभर मोठ्या जोरात सुरू आहे. ही एक विकासात्मक जरी बाब असली तरी गेले वर्षभर या महामार्गाच्या कामामुळे नेहमी या महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धुळीमुळे प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. आणि त्या संदर्भात आज आपण आलो आहोत जिल्हा रुग्णालयात. जिल्हा रुग्णालयाचे कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर श्रीपाद पाटील यांना आज आज आपण विचारणार आहोत की या धुळीमुळे, सततच्या धुळीमुळे नागरिकांना कुठल्या प्रकारचे त्रास उद्भवू शकतात किंवा कशा प्रकारचा त्रास त्यांना होऊ शकतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्ते.
महामार्गाचं काम आपल्याकडे जोरात सुरू आहे आणि गेले वर्षभर हे काम सुरू आहे आणि महामार्गाचं जरी काम सुरू असलं तरी मधले मधले जे पॅचवरती धुळीचं जे साम्राज्य आहे आणि त्यातून दररोज ओरोसला येणारे ऑफिस गोवर्स ये जा करत असतात, त्यांना कुठल्या प्रकारचा नक्की त्रास होऊ शकतो आणि काय प्रकारचं त्याचे उपचार किंवा काय त्याच्यावरती कार्यपद्धती असू शकते?
हो.
साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये ॲलर्जी जी होते, नाकाच्या बाबतीमध्ये झालं तर ॲलर्जिक रायनायटिस म्हणतात व ॲलर्जिक रायनायटिस हा धूर, धूळ, धुकं, थंड आणि उग्रवास याच्यामुळे होतो. तर ह्याच्यामध्ये हा धुळीचा भाग आता सध्या ह्या महामार्गाच्या कामामुळे धुळीमुळे होणारे ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे ॲलर्जिक सर्दी याच्या प्रमाणामध्ये रुग्णांची वाढ झालेली आहे. त्यामध्ये त्याला सतत शिंका येणे, नाकामध्ये सतत पाणी गळणे, डोकं दुखणे, नाक ब्लॉक होणे, चोंदणे या प्रकारच्या आजारामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढ झालेली आहे. व जे ॲलर्जीचे आजार नाकाचे आहेत व सुप्त अवस्थेमध्ये ज्यांना अस्थमा आहे, ॲलर्जिक अस्थमा, त्या रुग्णामध्ये देखील वाढ झालेली आहे. कारण आता पूर्वी जी सिम्पटम्स होते रुग्णामध्ये की फक्त नाकाबाबतीत होते, सायनस बाबतीत होते, पण त्याची आता वाढून ते घशाच्या आणि फुफ्फुसाच्या अस्थमाकडे, ॲलर्जीकडे वळालेले आहेत. ह्याला एक कारण हे असू शकतं की ह्या धुळीमुळे प्रमाणात वाढ झालेली आहे.
आता तुम्ही म्हणालात की ॲलर्जिक अस्थमा किंवा ॲलर्जिक रुमायटिस हे जे काही प्रकार आहेत त्या ह्याच्यामुळे असे पेशंट तुमच्या रुग्णालयामध्ये गेल्या वर्षभरामध्ये वाढलेले आहेत का?
हो, साधारण जे महामार्गावरती प्रवास करतात किंवा ज्यांचं महामार्गाच्या बाजूला घर आहेत जवळपास, त्या रुग्णांच्या त्या फॅमिलीमध्ये ह्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं आहे.
आता या महामार्गावरून दररोज जाणारे ऑफिस गोवर्स आहेतच, परंतु सर्वसामान्य नागरिकसुद्धा बऱ्याच वेळेस या महामार्गावरून प्रवास करतात. त्यांच्याबरोबर लहान मुलं असतात किंबहुना बऱ्याच वेळेस वृद्ध माणसंसुद्धा असतात. तर लहान मुलांना आणि वृद्ध माणसांना या धुळीचा कशा प्रकारे काय त्रास होऊ शकतो?
लहान मुलं आणि वृद्ध माणसं हे हाय रिस्कमध्ये येतात ॲ ॲलर्जीमध्ये, आणि त्या ज्यांना लहान मुलांमध्ये सर्दीचं प्रमाण आधीच अधिक असतं, त्यांच्यामध्ये जर हे ॲलर्जीचं प्रमाण धूळ वगैरे त्यांच्या नाकाची किंवा एक्सपोज झाले धुळीला तर त्यांच्या प्रमाणामध्ये नक्कीच आजारात वाढ होईल. ॲलर्जीला सर्वात प्रिकॉशन्स हेच बेटर ट्रीटमेंट आहे. त्यामुळं त्यांनी मास्कचा सतत कॉटनचा जो मास्क असतो की ज्याला जाड दोन चार पदर असणारे असा एक मास्क वापरणे, पूर्ण नाकाला आणि तोंड हे दोन्ही गोष्टी झाकून घेत जातील याच्या प्रकारचा मास्क वापरणे गरजेचं आहे. ट्रीटमेंट त्याला आहे, पण ट्रीटमेंट घेण्याच्या आधी आधी तुम्ही त्याला प्रिकॉशन्स घेणं जास्त गरजेचं आहे. नागरिकांनी ह्याच्यासाठी प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत, म्हणजे त्यांनी शक्यतो त्या महामार्गाचे किंवा धुळीच्या ठिकाणी न जाणे योग्य आहे. समजा कारणामुळे जावंच लागलं काही कारणामुळे तर त्यांनी मास्क वापरावा व धूळ उडू नये म्हणून त्या जे कोणी ठेकेदार किंवा रोड करत असेल त्यांनी पण पाणी मारून व्यवस्थितपणे ती धूळ उडणार नाहीची खातरजमा करून घ्यावी.
एकूणच डॉक्टर श्रीपाद पाटील यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की या महामार्गावरती जर धुळीचं आपल्याला जर त्याच्यापासून उपद्रव होऊ नये याच्यासाठी नागरिकांनी तर खबरदारी घ्यायला पाहिजेच, परंतु त्याचबरोबर जो संबंधित ठेकेदार आहे त्याने त्या रस्त्यावरती पाणी मारून त्या धुळीचं जे काही प्रमाण आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
या धुळीमुळे काय त्रास होऊ शकतात याबाबत सुप्रसिद्ध छातीविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत कोलते यांनीही माहिती दिली.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणामध्ये फारच मोठं धुळीचं साम्राज्य सध्या निर्माण झालेलं आहे. दररोज जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना जो धुळीचा त्रास सहन करावा लागतोय त्या संदर्भामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध chest physician doctor Prashant Kolte यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. डॉक्टर प्रशांत कोलते हे गेली कित्येक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली रुग्णसेवा देत आहेत. आपण त्यांना विचारूया की या धुळीमुळे कुठल्या प्रकारचे रोग उद्भवू शकतात आणि त्याचा त्रास कशा प्रकारे जनतेला होऊ शकतो. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली वर्षभर मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे आणि काही पॅचेसमध्ये धुळीचं फार मोठं साम्राज्य साठलेलं असते. दररोज ऑफिसला जाणारी येणारी माणसं आणि सर्वसामान्य नागरिक यांना याचा फार त्रास सहन करावा लागतोय. कुठल्या प्रकारचा त्रास या धुळीमुळे त्यांना होऊ शकतो असं तुमचं म्हणणं आहे?
नक्कीच आहे की गेली वर्षभर आपल्या हायवेचं बांधकाम चालू आहे, तर त्यामुळं गेली वर्षभरामध्ये श्वसन विकाराचे पेशंट आपल्या आमच्याकडे बरेचसे वाढलेले आहेत. तर त्याच्यामध्ये डोळ्यांची जळजळ होणे, शिंका येणे, सर्दी होणे, कफ होणे अशा प्रकारचे पेशंट आमच्याकडे ह्या दरम्यान वाढलेले आहेत. ज्या लोकांना पूर्वीचा दम्याचा त्रास आहे, ज्या लोकांना पूर्वीचा ॲलर्जीचा त्रास आहे, ज्या लोकांना सी ओ पी डी आहे म्हणजे उतारवयातली दमा आहे, तर त्यांचं वरचेवर त्रास होण्याचं प्रमाण वाढत आहे.
ज्या लोकांना दम्याचं प्रमा दमा आहे त्यांना दम्याचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा ज्यांना नाही अशांना सुद्धा दम्याचा त्रास सुरू झालेला आहे असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. एकूणच या धुळीमुळे काय प्रकारचे आजार होऊ शकतात आणि त्याचं काय परिणाम होऊ शकतात याच्या संदर्भात आपण डॉक्टर साहेबांना विचारूया. डॉक्टर साहेब, या धुळीमुळे लहान मुलांना आणि वृद्ध माणसांना कुठल्या प्रकारचे आजार बळावू शकतात आणि अशा प्रकारच्या रुग्णांची संख्या तुमच्या हॉस्पिटलमध्ये वाढलेली आहे का?
लहान मुलांमध्ये काय होतं की सर्दी जी होते ती बरेच दिवस बरी होत नाही. त्यामुळं समजा एखादा माणूस सर्दीचा असेल, आठ दिवसात सर्दी बरी होणारी असेल, तर ह्या धुळीमुळे ती सर्दी समजा एक महिनाभर राहते, दीड महिना चालूच राहते, खोकला चालू राहतो. आणि ज्या मुलांना दमा आहे त्यांचं दम्याचं प्रमाण वाढतं, ॲडमिट करण्याची गरज लागू शकते. वृद्धांमध्ये ज्यांना सी ओ पी डी आहे म्हणजे उतारवयातील दमा आहे, तर त्यांच्यामध्ये ॲडमिटचं प्रमाणही वाढू शकतं. समजा ह्या धुळीमध्ये सारखा सारखा प्रवास करत राहिले तर जंतुसंसर्ग होतो आणि धुळीच्या प्रमाणामुळे दम्याचं प्रमाण वाढू शकतं. लोकं जी असतात किंवा रुग्ण जे असतात तर त्याच्यापेक्षा हायवेचे पोलीस हे बऱ्यापैकी तिथे बारा तास आठ तास कंटिन्युअस कामं करत असतात. तर ते वाहन वाहनांमुळे होणारं प्रदूषण जे आहे किंवा ह्या बांध हायवेचं बांधकाम सध्या चालू आहे त्याच्यामुळे जी होणारी धूळ आहे तर त्याचा सामना जास्तीत जास्त ह्या ट्रॅफिक पोलिसांना करावा लागतो. तर त्यांना मी आवाहन केलं होतं की त्यांच्या फुफ्फुसाची क्षमता, ज्याला आपण स्पायरोमेट्री म्हणतो, तर त्यांची त्यांना ह्या धुळीमुळं काय त्रास आहे का किंवा त्यांची फुफ्फुस क्षमता कमी झालेली आहे का हे आपण वेळीच ओळखण्यासाठी मी त्यांना आवाहन केलेलं आहे की तुमच्या जेवढे कोणी ट्रॅफिक पोलीस असतील तर त्यांची मोफत फुफ्फुस क्षमता तपासणी, ज्याला स्पायरोमेट्री म्हणतो, ते आमच्या हॉस्पिटलतर्फे आम्ही करणार आहोत. पण काही त्यांच्या कामाच्या व्यापामुळं अजून ते त्यांना शक्य झालेलं नाही, पण भविष्यात आम्ही ती मोहीम जी आहे ती की आम्ही राबवणार आहोत.
एकूणच आपण ट्रॅफिक पोलीस की जे सतत हायवेवरती आपले कर्तव्य बजावत असतात त्यांना त्यांच्या कामाच्या व्यापामुळे आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा डॉक्टर प्रशांत कोलते यांनी आवाहन केलेलं आहे. निश्चितच या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांच्याकडून सकारात्मक काम होईल असं आपण गृहीत धरूया, अपेक्षित धरूया. आणि जिल्ह्यातल्या लोकांना आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हायवेच्या ठेकेदारांकडून पुन्हा एकदा जे चांगले उपाययोजना करता येतील त्या कशा कराव्यात याच्यासाठी आपण पुन्हा एकदा त्यांना उद्युक्त करूया, हेच आपली काळाची गरज आहे.
या संदर्भात महामार्गाचे अधिकारी श्री शेडेकर यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. एकूणच विकासात्मक प्रकल्प आवश्यक आहेत, पण ते करताना संबंधित ठेकेदाराने नागरिकांसाठी दक्षता घेणेही तेवढेच आवश्यक आहे.